छत्रपतींचे मावळे कसे आहेत, ते का अजरामर झाले? श्रीमंताची नावं अजरामर होत नाहीत, निष्ठावंतांची नावं अजरामर होतात. मी सांगेल प्रसंग, ज्या वेळेला शाहिस्ते खान पाऊण लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रावर चालून आला आणि एकवीस हजाराची फौज घेऊन साक चाकणच्या संग्रामदुर्गावरती जेव्हा आक्रमण केलं, मी सविस्तर प्रसंग सांगणार नाही, एक दीड तास चालणारा प्रसंग आहे, मी धावतं सांगतो. चाकणचा किल्ला पडला आणि फिरंगोजी नावाचा शिवाजी महाराजांचा मावळ्याच्या हातामध्ये साखरदंड पडले, तो मावळा कैद झाला. शाहिस्ते खानाच्या समोर हजर करण्यात आलं. त्यावेळेला शाहिस्ते खान म्हणतो, अरे फिरंगोजी, तुम्हारे जैसा किलेदार हमने जिंदगी में कभी नहीं देखा, कभी नहीं देखा, तुम्हारे जैसा योद्धा हमने कभी नहीं देखा, हम आलमगीर के मामूजान है, म्हणजे मी औरंगजेबाचा मामा है, हम आलमगीर के मामूजान है, हमारे शब्दों के खातिर तुम्हें जो चाहिए सो इनाम मिल सकता है, हम तुझे छोड़ देंगे, तुझे जहागीर देंगे, तुझे इनाम देंगे, दौलत देंगे तुझे, तू एक बार सिर्फ हमारे चरणों पे झुक जा, एक बार हमारे चरणों पे झुक जा. त्यावेळेला हा फिरंगोजी म्हणतो, अरे शाहिस्ते खान, हमने शिवाजी राजे के सामने सौगंध खाई है, इस माटी के लिए मर मिटेंगे. शाहिस्ते खान, हमने शिवाजी राजे के सामने सौगंध खाई है, इस माटी के लिए मर मिटेंगे, शीश कट जाए मंजूर है, मगर मुगलों के सामने कभी शीश ना झुकाएंगे. शाहिस्ते खान शाहिस्ते खान म्हणतो, अबे तू पागल हो गया क्या, तू कैद है, मैं तुझे जब चाहूं तब मार सकता हूं, क्या तुझे मौत से डर क्या तुझे मौत से डर नहीं लगता, तुझे दौलत दे दूंगा मैं. फिरंगोजी म्हणतो, अरे ओ दौलती क्या मिलेंगी मुझे औरंगजेब के खजाने में, जो मैंने पाई है छत्रपति के सामने सर झुकाने में. औरंगजेब शाहिस्ते खान म्हणतो, क्या तुझे मौत से डर नहीं लगता? फिरंगोजी म्हणतो, अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, ना चिंता ना भीती, आमचे राजे शिवछत्रपती. आणि मरण असा खूप मोठा संवाद आहे त्यांचा, जवळपास वीस मिनिटाचा संवाद आहे, म्हणजे नाही खूप या ठिकाणी ऐका ऐका ऐका, मला एक दुसरा मुद्दा सांगायचा आहे, मला एक दुसरा आणखी मुद्दा सांगायचा आहे. खूप मुद्दे आहेत. संभाजी महाराज चरित्र आहे, पावनखिंडा अनंत आणि एकापेक्षा एक धारदार चरित्र आहे.